संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान आणि विदर्भातील एकमेव संजीवन समाधी असलेले श्री संत bendoji maharaj यांनी संजीवन समाधी घेतली होती. इसवी सन तेराशे सदोतीस पासून बेंडोजी महाराजांचा संजीवन समाधी सोहळा सुरू आहे. आज या सोहळ्याला सहाशे शहाऐंशी वर्ष पूर्ण झाली आहेत. आता सोहळ्याला भव्य स्वरूप प्राप्त झाले आहे. महोत्सवानिमित्त रविवारी भव्य यात्रा भरली. बेंडोजी महाराजांच्या संजीवन समाधीच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखोंचा जनसागर लोटला होता. एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता नांदगाव खंडेश्वर येथील हरिभक्त पारायण उमेश महाराज जाधव यांचे काल्याचे कीर्तन होऊन सायंकाळी चार वाजता गोपालकाला दहीहंडी झाली. तसेच सायंकाळी सहा वाजता महाआरती झाल्यानंतर सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान बेंडोजी महाराजांची भव्य शोभायात्रा निघाली होती. यात राज्यभरातील मोठ्या संख्येने आलेल्या दिंड्या सामील होत्या. हा अद्भुत सोहळा पाहण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी लोटली होती. त्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त होता. रविवारपासून या यात्रे महोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. Chandur Railway बस आगाराने घुईखेडसाठी जादा बसची व्यवस्था केली आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.